सोलापूरच्या मोहरम उत्सवामध्ये एक वेगळी वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आहे. या उत्सवामध्ये 18 पगड जाती जमातीचा मंगलमय आणि सश्रद्ध भावनेनं सहभाग असतो. विशेषतः थोरला मंगळवेढा तालीम येथील सुमारे 300 वर्षांची परंपरा असलेल्या पीर बडा मंगळवेढा अर्थात अहले हरम सवारीचा उत्सव हा देखणा आणि अतिशय मंगलमय वातावरणामध्ये संपन्न होत असतो. गेले 5 दिवस या ठिकाणी देवाच्या दर्शनासाठी आणि नैवेद्य अर्पण करण्यासाठी आणि नवस बोलण्यासाठी, नवस फेडण्यासाठी इथं श्रद्धाळू भाविक येत आहेत. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बांधव आणि त्याच्यात विशेषतः OBC वर्ग म्हणजे आणि भटके वर्ग अशा सर्वांचा ह्याच्यामध्ये समावेश आहे. खरं तर या सवारीचा इतिहास हा देव मूळ मंगळवेढाचा आहे. मंगळवेढ्याहून इथं आल्यानंतर इथले स्थानिक राजपूत समाज त्यांच्या घराण्यामध्ये हा देव आला आणि त्या देवाचं नंतर पूजा अर्चा आणि देखभाल करण्यासाठी राजपूत समाजानं आमच्या मुजावर वंशजांकडे हे देव सुपूर्द केला आणि त्यासाठी आवश्यक अशी ती व्यवस्थापन केली आणि त्या परंपरेतून हा उत्सव चालत आलेला आहे. म्हणजेच राजपूत समाज हा प्रमुख मानकरी आहे या सवारीचा. आणि ह्या सवारीचं वैशिष्ट्य असं आहे की मोहरमच्या 5 तारखेला म्हणजे यंदा 12 तारखेला या सवारीची प्रतिष्ठापना झाली पहिल्या दिवशी. तेव्हा ह्या पहिल्या दिवशीचा दर्शनाचा मान तो भटक्या विमुक्त असलेला वडार समाज आणि मातंग समाज, महार समाज म्हणजे असे जे उपेक्षित आणि कष्टकरी वर्ग आहे की जिथं ज्यांना वंचित असं म्हटलं जातं त्या समाजाला प्रथम दर्शनाचा मान इथं दिलेला आहे. आणि त्या परंपरेनुसार मोठ्या प्रमाणामध्ये वडार, स्त्री पुरुष, लहान मुलं आणि इतर मागासवर्गीय मंडळी इथं येऊन गेली. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मूळ प्रमुख मानकरी जे आहेत ते दुसऱ्या दिवशी राजपूत समाजाचे बांधव इथं येऊन दर्शन घेतात. आणि मग नंतर मग इतर 18 पगड जाती जमातीचे मग गवंडी, लोणारी, मराठा, धनगर, सगर, मुस्लिम, मुस्लिमामध्ये पण वेगवेगळ्या जातींचे मनियार असतील, खाटीक असतील, सर्व असे वेगवेगळ्या प्रकार, गवळी समाज असेल, असे सर्व मोठ्या प्रमाणामध्ये श्रद्धाळू भाविक इथं येतात. आणि गेल्या 6 दिवस हा उत्सव चालतो. आणि उद्या मोहरमच्या 10 तारखेला म्हणजे शहादत दिनी सकाळी 8 वाजता ह्या देवाची मिरवणूक इथून निघणार आहे. त्या मिरवणुकीमध्ये अग्रभागी पूर्वापार परंपरेनुसार 2 घोडेस्वार असतात आणि दोन्ही घोडेस्वारांच्यावर एकीकडे हिरवं निशाण असतं आणि दुसरीकडं भगवं निशाण असतं आणि हे अग्रभागी आहे. त्याच्यामध्ये मग पारंपरिक मर्दानी वाद्य, उदाहरणार्थ हलग्यांचं पथक असेल, ताशांचं पथक असेल आणि संगीत ब्रॉस बँडचं पथक असेल, म्हणजे अशा पारंपरिक आणि आनंददायी किंवा एक मंगलमय वातावरणामध्ये हा मिरवणूक सोहळा संपन्न होतो. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भागातील विशेषतः थोरला मंगळवेढा तालीमच्या ज्या 7 तालमी आहेत निगडी म्हणजे संलग्न, त्या सर्व 7 तालमींचे नागरिक, तिथले जुने नामवंत पैलवान आणि कार्यकर्ते हे इथं येत असतात आणि त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. आणि त्याच्यानंतर रात्री याच ठिकाणी देवाचं विसर्जन होतं. तत्पूर्वी आज रात्री 12 वाजता कत्तल की रात निमित्त मुख्य फातेहखानी होते आणि त्यानंतर नवस मागितले जातात आणि त्याच्यानंतर सकाळच्या मिरवणुकीची तयारी होत असते. मी आवाहन करतो की सर्व भाविकांनी ह्या उद्याच्या मिरवणूक सोहळ्यामध्ये सहभागी होऊन शोभा वाढवावी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.